अ, प्रेक्षक हो, आज एक जानेवारी आहे, दोन हजार सव्वीसचं आपण आगमन केलेलं आहे आणि त्यामुळे आज अ, सूर्योदय पाहण्यासाठी मी गावी अ, नदीकाठी आलो होतो. मात्र धुकं इतकं अ, अफाट आहे आणि संपूर्ण डोंगर आणि संपूर्ण निसर्ग हा धुक्याने झाकून गेलेला आहे, त्यामुळे मला काय सूर्योदय पाहायला मिळाला नाही आहे. आपण मागे बघत असाल तर संपूर्ण झु धुक्याची चादर ही या अ, ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, सूर्योदय जरी आता पाहता आला नसेल तरी देखील हे जे वातावरण आता मी अनुभवतोय ते इतकं सुंदर आहे की सकाळची सकाळची वेळ आहे, अ, सगळीकडे धुकं पसरलेलं आहे, अ, पक्षी अ, उडत आहेत, नदी संथपणे वाहते आणि ह्या सगळ्या अ, तून आज अ, आज एक जानेवारी सूर्योदय सात वाजून अकरा मिनिटांनी होता. अ, जवळपास पावणे आठ वगैरे झालेले आहेत आता, तरी देखील अजून सूर्य उगवला नाही आहे. डोंगराच्या पलीकडे म्हणण्यापेक्षा सूर्यानेच अ, आज अ, धुक्याची चादर स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे असं आपण म्हणू शकतो. पण अतिशय छान वाटलं इथे येऊन. ढगांच्या आडून सूर्याची किरणं अ, डोकावतायत, मात्र अजूनही काही सूर्याने आपल्याला दर्शन दिलेलं नाही आहे. पाणी खूपच गार आहे. जवळपास सव्वा आठ होत आलेले आहेत, तरी देखील सूर्याने अजून आपल्याला दर्शन दिलेलं नाही आहे. ह्या सफेद रंगांच्या फुलांनी नदीकाठचा संपूर्ण परिसर हा भरलेला आहे. प्रेक्षक हो, ढगाळ वातावरण आहे, धुकंही आहे, त्यामुळे सूर्याचं काही इतक्यात दर्शन होत नाही आपल्याला. मात्र सूर्याने ढगांच्या आडून स्वतःच्या अस्तित्वाची, तेजाची जाण करून दिलेली आहे की येस, मी आहे.
आणि अशा पद्धतीने सूर्यदेवाचं दर्शन हे आपल्याला होत आहे. हा सूर्य, हे नवीन वर्ष सर्वांच्याच आयुष्यात सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर, सुख भरभराट घेऊन येऊ अशी आपण परमेश्वराचरणी प्रार्थना करूया की या सूर्याप्रमाणे सर्वांचं आयुष्य तेजोमय व्हावं. आणि बहुप्रतीक्षेनंतर आत्ता आपल्याला सूर्यदेवाचं खरं दर्शन झालेलं आहे.